नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या विवाहित महिला आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण योजना आता राबवण्यात येणार आहे. ती योजना म्हणजे लक्ष्मी मुक्ती योजना. आता ही योजना नेमकी का राबवल्या जात आहे, त्याचा नेमका उद्देश काय आणि ज्या विवाहित महिला आहेत त्यांना याचा नेमका काय फायदा होणार आहे, हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तिथे असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल. तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर अशाच नवनवीन योजनेची माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहील. चला तर मित्रांनो बघूया. मित्रांनो, लक्ष्मी मुक्ती योजना म्हणजे नेमकं काय आणि ज्या विवाहित महिला आहेत यांना त्याचा नेमका काय चांगला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आपण समाजात वावरत असताना आपण बघतो की जी नवीन पिढी आहे ही खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला नशेच्या आहारी जाताना दिसते. म्हणजे व्यसनाधीनतेचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललं आहे आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नशा असू शकतात. आता ते तुम्हाला बी ब बऱ्यापैकी माहीतच असेल मित्रांनो. त्याच्यामध्ये दारू असेल, गांजा असेल, चरस असेल आणि ऑनलाईन गेम, पैसे लावून ऑनलाईन गेम खेळणे हा पण एक प्रकारचा नशा आहे. म्हणजे अशा लोक नशेच्या आहारी जाऊन ज्या लोकांकडे शेती आहे ती लोक परस्पर आपल्या पत्नीला माहिती न होता न करता परस्पर विकून टाकतात. मग त्यांच्या मुलांना बाळांना शेतजमीन उरतच नाही, कालांतराने म्हणजे ते फसत चालतात त्या गोष्टीमध्ये. हा प्रकार कुठंतरी कमी व्हावा किंवा बंद व्हावा या उद्देशानं राज्य सरकारच्या माध्यमातून ही लक्ष्मी मुक्ती योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत आपल्या घरातील पत्नी असेल, बायको असेल, ती आपलं नाव सातबाऱ्यावरती लावू शकणार आहे. म्हणजे घरातील नवऱ्याने शेतजमिनी संदर्भातील कोणत्याही प्रकारचा व्यवहार परस्पर करू नये, त्याला करता येऊ नये. मग ते कर्ज काढणे असू द्या शेतजमिनीवरती, सावकाराकडून कर्ज घेणे असू द्या शेतजमिनीवरती, त्यानंतर शेती परस्पर विकणे असू द्या, या प्रकार म्हणजे यासारखे प्रकार घडू नये म्हणून राज्य शासनाच्या माध्यमातून ही लक्ष्मी मुक्ती योजना सुरू करण्यात आलेली आहे. पण शासनाच्या माध्यमातून त्यामध्ये काही अटी पण घालण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची अट म्हणजे जर का घरातील त्या व्यक्तीची परवानगी असेल, म्हणजे नवऱ्याची प्रवा परवानगी असेल तरच त्या महिला आपलं नाव सातबाऱ्यावरती लावू शकणार आहेत. आता त्यामध्ये बरेच लोक असा विचार करतील की जर का आपल्या बायकोचं नाव जर का आपण सज्ज म्हणजे सातबाऱ्यावरती लावलं तर प्रत्येक काही योजनेचा फायदा घेताना तिला म्हणजे बँकेचं कर्ज काढायचं असेल, कोणत्याही शेतजमिनी संबंधित व्यवहार करायचा असेल तर प्रत्येक ठिकाणी आपल्या बायकोला सोबत घेऊन जावं लागेल. हे होऊ नये म्हणून बरेच लोक या योजनेमध्ये सहभागी होणार नाहीत, पण काही लोकांना ही योजना नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. या योजनेत म्हणजे जर का सहभागी व्हायचं असेल तर आपल्या गावातील तलाठ्याला एक अर्ज देऊन मग त्यानंतर मंडळाधिकारी आपला तो अर्ज मंजूर करून त्या महिलेचं नाव सातबाऱ्यावरती जोडण्यात येणार आहे. यासाठी कोणत्याही प्रकारचा फी किंवा पैसे आकारले जाणार नाहीत. तर मित्रांनो, ही होती एक छोटीशी आणि खूप महत्त्वाच्या योजनेबद्दलची माहिती. ही माहिती नक्कीच इतर लोकांना शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.